जुन्नर तालुक्यामध्ये दिवसेंदिवस बिबट्यांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढते. ह्या बिबट्यांना पकडायचं कसं, सोडायचं कुठं, यांच्या नसबंदीला परवानगी कधी मिळणार याबाबत कोणतंही ठोस मार्गदर्शन मिळत नाही. एखाद्या गावामध्ये, एखाद्या विभागामध्ये, एखाद्याच्या शेतावर जर बिबट्या आढळला तर वन विभागाचे कर्मचारी भेट देतात, पिंजरा लावू असं म्हणतात. प्रसंगी एखाद्या प्राण्यावर हल्ला केला तर पिंजरा लावतात, बिबट्याला पकडतात, पकडलेल्या बिबट्याला माणिकडोहला नेलं असं सांगतात, परंतु त्या बिबट्याला तालुका सोडून पुन्हा सोडून देतात. ही वस्तुस्थिती आता समोर आलेली आहे. दिवसेंदिवस बिबट्यांचे हल्ले आता मानवावर देखील वाढू लागलेले आहे. त्यामुळे माणसांचा उद्रेक वनविभागाच्या विरोधामध्ये मोठ्या प्रमाणात वाढलेला पाहायला मिळतोय. काळवाडी, पिंपरी पेंढार या ठिकाणी स्थानिक नागरिकांनी त्याचबरोबर लोकप्रतिनिधींनी वनविभागाच्या अधिकाऱ्यांवर ज्या पद्धतीने आक्रोश केलेला आपण पाहिला आहे, भविष्यकाळामध्ये असा आक्रोश अधिक वाढण्याची शक्यता नाकारता येत नाही. आणि म्हणूनच आता पिंजरे लावलेत, पिंजरे लावतो, पाहतो, करतो, बिबट्याला माणिकडोह केंद्रामध्ये नेलंय, तो नरभक्षक आहे का नाही याची खात्री करतो, अशी कोणतीही उडवाउडीची उत्तरं आता जनता ऐकून घेणार नाही. वन विभागाच्या अधिकाऱ्यांना ऑन the spot action घ्यावी लागणार आहे. पिंपरी पेंढार या ठिकाणी झालेला उद्रेक अधिकाऱ्यांनी पाहिलेला आहे, नव्हे नव्हे तर अनुभवला देखील आहे. पुन्हा अशा अनुभवाची वनविभागाच्या अधिकाऱ्यांवर वेळ येऊ नये. नरभक्षक बिबट्याला जागीच गोळ्या घालू असंही त्यावेळी अधिकारी म्हणाले. परंतु पिंपरी पेंढार परिसरामध्ये बाजरी पिकाचं राखण करणाऱ्या महिलेवर ज्यावेळेस बिबट्याने हल्ला केला आणि सायंकाळी सहा वाजण्याच्या सुमारास त्याच ठिकाणी जो बिबट्या सापडला त्याला काही त्यांनी गोळ्या घातल्या नाहीत.
जरा पण अशी मस्ती केली ना तर आम्हालाही मस्ती करता येते. कोणी गळा दाबला आणि कोण काय केलं, ह्या बायका गळा दाबणार असता तर पहिला सातपुतेचाच दाबला असता.
त्या बिबट्याला माणिकडोह या ठिकाणी नेलं, तो नरभक्षक आहे का याची खात्री करू आणि मग गोळ्या घालू असं अधिकारी म्हणाले.
अबे असे आणू नका ना, आम्ही देणार आहे.
आता त्यांच्या स्तरावर काय असेल ते असेल, परंतु बिबट्यांची संख्या वारेमाप वाढले.
हो, तुम्हालाही सांगते, लांबून काय मजा बघता.
दररोज कुठे ना कुठे बिबट्या दिसतोय, लोकांना मनस्ताप होतोय, हल्ले वाढतायत, जनतेचा उद्रेक कधीही उफाळण्याची दाट शक्यता आहे. शासन, वनविभाग आणि लोकप्रतिनिधी या संदर्भामध्ये लवकर जर काही उपाययोजना केली नाही तर जुन्नर तालुक्यामध्ये मोठा उद्रेक पाहायला मिळतोय. आणि मग समोर कोण आहे? वनविभागाचे अधिकारी आहेत, प्रशासकीय कोणी वरिष्ठ अधिकारी आहेत का लोकप्रतिनिधी आहेत, हे जनता पाहणार नाही. म्हणूनच वन विभागाचे अधिकारी, लोकप्रतिनिधी आपण जागे व्हा, बिबट्यांना इथून पकडा, एकतर त्यांना सुरक्षित स्थळी सुरक्षित ठेवा, ताडोबाला नेऊन सोडा किंवा त्यांना गोळ्या घाला. तेही शक्य नसेल तर वेगळा काही मार्ग अवलंबवा. परंतु आता शेतकऱ्याला आपल्या शेतामध्ये जाणं मुश्किल झालेलं आहे. एखादा शेतकरी जोडधंदा म्हणून दुधाचा व्यवसाय करतो, जनावरांना काही खाद्य घालायला गेला, सोबत त्यांचं बाळ असलं तर त्यावेळेस बिबट्या हल्ला करतो. शेतकऱ्यांनी दिवसभर कष्ट करायचे, आपल्या लहानग्यांना सांभाळायचं का बिबट्याची काळजी घेत राहायचं, हाही प्रश्न आता समोर येतोय. त्यामुळे वन विभाग, वन खातं आणि प्रशासकीय अधिकारी वरिष्ठ आणि प्रामुख्याने केंद्र सरकार याबाबतची दखल अशीच अपेक्षा. Bureau report, Vighnahar Times, Narayangaon.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.